नमस्कार भावी पोलिसांनो, तुम्हाला तर पोलीस बनायचे, पण योग्य जिल्ह्याची निवड आपण कशी केली पाहिजे, योग्य जिल्हा आपण कसा निवडला पाहिजे? बघा, तुम्ही अभ्यास खूप केला मित्रांनो, ग्राउंडची प्रॅक्टिस सुद्धा खूप केलेली आहे आणि तुमचा स्कोअर सुद्धा 130+ जाते. एवढा असं सुद्धा जर मित्रांनो आपण जिल्हा निवडमध्ये चुकलो मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपलं मित्रांनो वर्दी स्वप्न अपूर्ण राहणार आहे. आपल्या वाट्याला मित्रांनो अपयश सुद्धा येणार आहे मित्रांनो. बघा, त्यामुळे आपल्या योग्य जिल्ह्याची निवड कशी करायची आहे आपण बघा, आपण यशाची खूप जवळ होतो मित्रांनो, पण जिल्हा निवड करण्यात आपण चूक झाली मित्रांनो. त्यासाठी आपण मित्रांनो पुन्हा आपला अभ्यास करावा लागणार आहे, पुन्हा आपल्याला ग्राउंड करावं लागणार आहे. या गोष्टी जर मित्रांनो आपल्याला करायच्या नसतील तर योग्य जिल्हा आपल्याला निवडायचा आहे मित्रांनो. बघा, त्यासाठीच आपण व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. व्हिडिओ जर शेवटपर्यंत तुम्ही पाहिला मित्रांनो, तर तुम्हाला योग्य जिल्हा कसा निवडायचा 100% तुम्हाला कळणार आहे मित्रांनो. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नवीन असाल तर आता चॅनल सबस्क्राईब करा.
तो चलिए शुरू करते हैं।
मुद्दा पहिला, बघा जागा किती आहेत. बघा, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार आहात मित्रांनो, तर बघा सर्वात पहिले आपल्याला काय करायचं माहिती आहे का? सर्वात पहिले मित्रांनो आपल्याला 4 ते 5 असे जिल्हे पाहायचे की सर्वात जास्त तुमच्या कास्टला प्लस ओपनला जागा आहेत मित्रांनो. बघा, आपण फक्त आपल्या कास्टचा विचार करायचा आहे मित्रांनो. बघा, आपण सर्व जागेत तुम्ही प्रिंटआउट काढून घ्यायचं सर्वात पहिले मित्रांनो आणि तुमच्या समोर ठेवायचं प्रिंटआउट. तर बघा, आपण 4 ते 5 जिल्हे बघणार आहोत मित्रांनो. सर्वात पहिले आपण फक्त पोलीस शिपाई या पदाबद्दल मित्रांनो माहिती बघत आहात, म्हणजे असंच तुम्ही म्हणजे बाकीच्या पदासाठी तुम्ही असं करू शकता मित्रांनो. बघा, आपण जेव्हा प्रिंटआउट काढू मित्रांनो, आपल्या समोर जागेचा आराखडा असेल की आपल्या इतक्या इतक्या जागा आहेत मित्रांनो. बघा, आपल्या कास्टला प्लस ओपनला मित्रांनो यांची दोघांची बेरीज करायची सर्वात पहिले आपल्याला. आणि बघा, कोणता मला जिल्हा आवडते सर, मी मुंबईला सर्वात जास्त मला फिरायला जास्त बघायला मिळेल असं म्हणून फॉर्म भरू नका की तुम्हाला एखादा जिल्हा आवडत आहे असं म्हणून फॉर्म भरायचा नाही मित्रांनो. आपल्याला सर्वात जास्त समजा जागा कुठं मिळतील आपल्याला. बघा, आपण जर समजा तुमची पहिलीच भरती आहे मित्रांनो, तर तुम्हाला काय कमी जागेवर तुम्ही मित्रांनो तुमची म्हणजे रिस्की काम असू शकतं. बघा, जे मुलं समजा कमी जागेमध्ये फॉर्म भरतील ना, त्यांना अनुभव आलेला असतो चांगल्या प्रकारे. आणि बघा, ते 90% मुलं तर टफच असतात. तर सर्वात जास्त मित्रांनो क्राऊड कुठे येतो, तर सर्वात जास्त क्राऊड फक्त मुंबईला येतो मित्रांनो. मग त्यानंतर ठाणे, पुणे अशा जिल्ह्याच्या ठिकाणी क्राऊड येतो बघा. तर समजा मुंबईला फॉर्म भरणारे म्हणजे मुलं तेवढं टफ नसतात मित्रांनो, कारण तिथे जागा जास्त असतात, त्यामुळे आपल्याला क्राऊड पाहायला मिळतो. आणि बघा, कमी जागेत जे मुलं फॉर्म भरतात ना, ते मित्रांनो 100% मुलं टफच असतात, कारण त्यांना त्यांची मित्रांनो क्वालिटी माहिती असते. मग त्यासाठी आपल्याला जास्त रिस्की पण जायचं नाही मित्रांनो, आपण आपल्या पद्धतीने फॉर्म भरायचा. बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सर्वात जास्त जागा तुमच्या कास्टला प्लस मित्रांनो ओपनला. तर तुम्ही कास्टमधून फॉर्म भरला मित्रांनो, समजा तुमचं मेरिट समजा 132ला मेरिट लागलं आणि तुम्हाला मित्रांनो मार्क पडले 134 आणि ओपनचे मेरिट समजा 133 लागले मित्रांनो, तर तुम्ही ओपनमध्ये जाता मित्रांनो. तुम्हाला 135 मार्क असतील, ओपनचे मेरिट मित्रांनो 134 लागलेलं आहे, तर तुम्ही ओपनमध्ये जाता मित्रांनो. पण जेव्हा तुमच्याकडे कास्ट असेल मित्रांनो, तर तेव्हा तुम्ही बघा ओपनच्या तुम्हाला मार्काच्या वरी मार्क घ्यावा लागतील मित्रांनो, तेव्हा तुम्ही ओपनमध्ये जाऊ शकता. तर बघा, आपल्याला जास्त मित्रांनो टफमध्ये जायचं नाही, जिथे जागा जास्त असतील मित्रांनो. बघा, जे जुने मुले आहेत मित्रांनो त्यांना 100% अनुभव आहे, त्यांनी गेल्या वर्षीचा फॉर्म भरलेला आहे किंवा काही जण वेटिंगला पण असतील मित्रांनो, त्यांना चांगल्या प्रकारे अनुभव आलेला आहे. पण जे नवीन मुलं आहेत मित्रांनो त्यांनी कसं बघा, जास्त रिस्की पण जायचं नाही, आपल्याला जास्त जागेमध्ये खेळायचं आहे मित्रांनो. बघा, कमी जागेमध्ये आपण नवीन मुलं आहेत मित्रांनो, कारण तुम्ही रिस्क जर जास्त घेतली मित्रांनो तर तुमच्यासाठी समजा एक कमी गॅरंटी असू शकते मित्रांनो. पण बघा तुमचा अभ्यास जर चांगला असेल तर त्या पद्धतीने तुम्ही फॉर्म भरा. पण सर्वात जास्त माझं म्हणणं आहे मित्रांनो, जास्त जागेमध्ये खेळा तुम्हाला, कारण जास्त चान्स असू शकतात मित्रांनो.
Thanks.
मित्रांनो मी स्वतः उदाहरण सांगतो मित्रांनो, माझं जिल्हा निवड करण्यामध्ये कसं चुकलो आणि पुढल्या भरतीमध्ये कसं योग्य ठरलो. बघा पहिल्यांदा मित्रांनो फॉर्म भरला पिंपरी चिंचवडला मित्रांनो, तिथे मला ग्राउंड चांगला आलं मित्रांनो, पण मी लेखीमध्ये तिथे कटलो मित्रांनो, 20-19 मार्कांनी कटलो. बघा पुन्हा दुसरा फॉर्म होता माझा धुळे SRPFला मित्रांनो, तिथे 145 मार्क पडले व 157ला मेरिट लागलं. बघा मित्रांनो ते सर्व गोष्टी सोडून दिल्या की आपण पुन्हा जोमाने तयारी लागलो मित्रांनो, अभ्यास केला, चांगलं ग्राउंड केलं व जिल्ह्याची निवड मला चांगली करायची होती मित्रांनो. त्यासाठी मी सल्ला घेतलो मित्रांनो, मोठ्या म्हणजे माझ्यापेक्षा अनुभवी मित्रांचा सल्ला घेतलो, जे माझे मित्र पोलीसमध्ये आहेत त्यांचा सल्ला घेतलो मित्रांनो, माझ्या भावांचा सल्ला घेतलो. बघा तेव्हा मित्र फॉर्म भरला मी जालना SRPFचा मित्रांनो. बघा तेव्हा मी सर्व लेखीचा अभ्यास चांगला केला मित्रांनो, सर्व कमी चांगला अभ्यास केला, ग्राउंड पण चांगलं केलं मित्रांनो, सर्व गोष्टी चांगल्या झाल्या, मला 82 मार्क आले मित्रांनो. तिथून म्हणजे चूक काय झाली माहिती आहे का मित्रांनो? स्वतः माझा रिझल्ट फक्त गणितामध्ये गेला, मला गणित जमलं नाही मित्रांनो, मला टाईमचं मॅनेजमेंट करता आलं नाही. मग दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, फॉर्म भरला मुंबईला. बघा तिथे मला जास्त टाईम पण भेटला मित्रांनो. बाकी जिल्ह्याचे मित्रांनो जुलैमध्ये समजा ग्राउंड झाले त्यांना लेखीसुद्धा झाल्या मित्रांनो त्यांच्या, पण आमचं ग्राउंडच मित्रांनो ऑगस्ट महिन्यामध्ये झालेलं बघा. आणि त्यापासून मित्रांनो आम्हाला नंतर 4 महिने अभ्यासाला भेटले. तर बघा मुंबईचं कसं आहे, थोडी प्रोसेस लेट चालते मित्रांनो, पण मला जिल्हा मित्रांनो मी योग्य निवडला, त्यामुळे माझी निवड झाली. बघा जिल्हा निवड जर आपलं मित्रांनो चुकलं ना तर आपल्याला पुन्हा आपण डबल प्रॅक्टिस करावी लागणार आहे, डबल अभ्यास करा, तोच ग्राउंड करा मित्रांनो, डबल डबल तेच मित्रांनो आपल्याला करावं लागणार आहे. त्यासाठी योग्य जिल्हा निवड करा मित्रांनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. बघा जर तुम्ही जिल्हा निवड योग्य केला तर तुमची निवड होणार आहे मित्रांनो. बघा मी मित्रांनो मुंबईला फॉर्म भरला म्हणून माझी निवड झाली मित्रांनो, एवढे मार्क 132 घेतलो म्हणून. बघा जर मीच फॉर्म जळगावला कुठं भरला असता मित्रांनो, एवढं ग्राउंडसुद्धा मारून एवढं लेखीला मार्क घेऊन सुद्धा माझी निवड झाली नसते मित्रांनो, कारण जळगावचं मेरिट मित्रांनो जवळपास 140 लागलेलं आहे.
कामयाबी ना रूठे रिश्तों को भी वापस ले आती है।
त्यानंतर मित्रांनो ज्या मुलांचं बघा 135-36 टोटल आहे मित्रांनो, ते कुठल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरले तर त्यांना चान्सेस असू शकतात मित्रांनो किंवा आहेत. बघा ज्या मुलांचं लेखी प्लस टोटल मित्रांनो समजा किंवा ग्राउंड थोडं कमी आहे किंवा थोडं मध्यमवर्गीय आहे मित्रांनो, बघा त्यांनी जर समजा ज्या जिल्ह्यामध्ये स्पर्धा कमी आहे आणि जागा थोड्या जास्त आहेत मित्रांनो, त्या जिल्ह्यात फॉर्म भरला तर तुमचे चान्सेस खूप जरा जास्त आहेत. बघा त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो काय माहिती आहे का, मुंबईला जर तुम्ही फॉर्म भरला मित्रांनो तर मुंबईचं कसं असतं मित्रांनो, बाकी ऑल जे जिल्हे आहेत मित्रांनो त्यांच्यापेक्षा जरा प्रोसेस थोडी लेट चालते किंवा 2-3 महिने प्रोसेस लेट चालते मित्रांनो, कारण मुंबई म्हणजे सेपरेट पोलीसचा विभाग असल्यासारखंच आहे मित्रांनो. बघा त्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही जर तुमचं समजा आता सध्या ग्राउंड थोडं वीक आहे, तुमचं लेखी थोडंफार कमी आहे, तर तुम्ही मित्रांनो मुंबई जिल्हा जागा तर खूप आहेत मुंबईमध्ये मित्रांनो, पण समजा तुमचं जर तुम्हाला टाईम जर पाहिजे असेल तर तुम्ही मुंबईमध्ये फॉर्म भरू शकता मित्रांनो. आणि बघा त्यानंतर बाकीचे जिल्हे आहेत मित्रांनो त्यांची प्रोसेस ही पटपट चालते, म्हणजे लवकर लवकर त्यांची प्रोसेस होते, पण मुंबईला थोडा वेळ लागतो मित्रांनो, हे तुमच्या गोष्ट लक्षामध्ये असू दे.
Yes.
त्यानंतर महत्त्वाचं काय मित्रांनो माहिती आहे का, आपण बऱ्याच जणांकडून असं ऐकलेलं आहे की मुंबईला जास्त GK विचारलं जातं, त्या जिल्ह्याचं मेरिट खूप कमी लागतं, त्या जिल्ह्याचं म्हणजे तिथं गणित खूप कमी येतं. बघा असं काही नसतं मित्रांनो. पेपर आपल्याला कसा आहे मित्रांनो आपण त्याची विचारसुद्धा करू शकत नाही. बघा तुम्ही बघू शकता मित्रांनो पाठीमागला मुंबईचा पेपर 2021चा, त्यानंतर तुम्ही भंडाराचा पोलीस पेपर बघू शकता मित्रांनो. त्या पेपरमध्ये कसले क्वेश्चन होते मित्रांनो बघा. त्यासाठी आपण मित्रांनो पेपरचा असं म्हणजे विचारसुद्धा करू शकत नाही. त्यासाठी बघा तुम्हाला पोलीस बनायचं मित्रांनो, बाकी लोकांचं तुम्ही ऐकून बघा असं निर्णय घेऊ नका. बघा पोलीस आपल्याला बनायचं बघा म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ऐकावं धनाचं पण करावं मनाचं मित्रांनो, हे म्हण तुम्ही ऐकले असं. बघा त्यासाठी लोकांचा विचार तर घ्यायचा मित्रांनो 100% आपल्याला विचार तर आपल्याला लोकं सांगणार मित्रांनो या जिल्ह्यात फॉर्म भर, त्या जिल्ह्यात फॉर्म भर, पण स्वतःच पण मित्रांनो आपलं मन काय म्हणते, आपला निर्णय काय मित्रांनो हे स्वतः आपल्याला ठरवायचं. कारण पोलीस मित्रांनो तुम्हाला बनायचे, लोकांना पोलीस बनायचं नाही, त्यांनी फक्त तुम्हाला सांगणार आहेत मित्रांनो. लोक फक्त सल्ला द्यायला येतील मित्रांनो, आपल्याला काय पोसा येणार नाही मित्रांनो. त्यासाठी स्वतःचा निर्णय स्वतः घ्यायचा आहे, तुमच्या लक्षामध्ये असू द्या.
हम लिख के रहेंगे अपने कमबैक की कहानी। ये वो संकल्प है जो मैं अधूरा नहीं छोड़ सकता।
त्यानंतर मागील कट ऑफ मित्रांनो बघा, आता तुम्ही जिल्हा तर निवडला मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे जिल्ह्यामध्ये कोणता फॉर्म भरायचा. तुम्ही जो जिल्हा निवडला मित्रांनो त्याचे तुम्हाला मागील 3 पेपर घ्यायचे मित्रांनो झालेले, समजा 19चा एक, 21चा आणि 23चा. बघा त्या कट ऑफमध्ये तुम्हाला काय फरक दिसतो मित्रांनो. दरवर्षी जो कट ऑफ येतो मित्रांनो 19चा ते 21 मध्ये काय तुम्हाला कट ऑफमध्ये फरक दिसला, तसंच 21 ते 23 या दरम्यान तुम्हाला काय कट ऑफमध्ये फरक दिसला हे तुम्हाला चांगलं समजून घ्यायचं मित्रांनो. तुम्हाला तिथल्या प्रश्नांचं लेवल काय विचारलेलं आहे, आपला तेवढा अभ्यास झालेला आहे का, आपण ती तिथली म्हणजे परीक्षा आपण देऊ शकतो का मित्रांनो, आपण त्या तिथले क्वेश्चन हँडल करू शकतो का, हे तुम्हाला सर्व गोष्टीचा विचार करायचा आहे मित्रांनो. आणि कट ऑफ तुम्हाला पाहताना मित्रांनो एकदम चांगला व्यवस्थित मित्रांनो, आपल्या कास्टला किती कट ऑफ किती लागलेला आहे, ओपनचा कट ऑफ किती आहे मित्रांनो, त्याचबरोबर तेवढी आपली तयारी झालेली आहे का. बघा प्रिव्हियस इयरचे जो आपण क्वेश्चन म्हणजे प्रश्नपत्रिका पाहतो मित्रांनो तेव्हा पूर्ण तिथल्या डिटेलमध्ये अभ्यास करायचा. पूर्ण ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरणार आहे मित्रांनो त्या जिल्ह्याचा तुम्हाला पूर्ण अभ्यास करावा लागणार आहे. तुमच्या गोष्ट लक्षामध्ये असू द्या. त्या जिल्ह्याचे मित्रांनो तुम्हाला पालकमंत्री विचारतील मित्रांनो, त्यांनी काही पण विचारू जा, त्या जिल्ह्यामध्ये काही विशिष्ट मित्रांनो स्थान असतात किंवा स्थळ असतात, तुम्हाला तिथले विचारतील मित्रांनो. त्यासाठी आपल्याला तिथलं करणं महत्त्वाचं आहे.
प्यार मोहब्बत का टाइम ही कहाँ है, बस पढ़ाई पे फोकस करना है।
त्यानंतर महत्त्वाचं काय माहिती आहे का मित्रांनो, आता आपण मागील कट ऑफ पाहिला, जिल्ह्याची निवड कशी करायची व त्याचबरोबर मित्र आपण जागा किती या सर्व पाहिलेलं आहे. बघा त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो ते तुमच्यासाठी म्हणजे तुमची मैदानी चाचणी किती. बघा तुम्ही कुठं डेमो दिलेला आहे का, तुम्हाला मार्क किती येत आहेत मित्रांनो, हे सर्वात महत्त्वाचं आहे. बघा तुमचा जो इव्हेंट सर्वात कमी आहे मित्रांनो त्यामध्ये तुम्ही इम्प्रूव्ह केलेली आहे का. बघा तुम्हाला जर मित्रांनो चांगले मैदानीला मार्क पडत असतील, तुमचं मित्रांनो मैदानी 43, 45 या दरम्यान जर असेल मित्रांनो, तर तुम्ही समजा कुठल्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म जर भरा तर तुम्ही लेखीसाठी पात्र होऊ शकता. बघा त्याचबरोबर मित्रांनो जर तुमचं ग्राउंडसुद्धा कमी आहे मित्रांनो, 36, 38, 40 या दरम्यान तुमचं ग्राउंड आहे मित्रांनो, तर तुम्हाला जास्त ज्या जिल्ह्यामध्ये जास्त जागा आहेत मित्रांनो त्या जिल्ह्यात तुम्हाला फॉर्म भरावा लागेल मित्रांनो. किंवा तुमचं इव्हेंट समजा सगळे आउट ऑफ आहेत मित्रांनो, जवळपास तुम्ही 45 ग्राउंड मारू शकता मित्रांनो. तर तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात जरी फॉर्म भरला मित्रांनो तुम्ही ओपनसाठी मित्रांनो पात्र होऊ शकता लेखीसाठी.
तर बघा तुमचं ग्राउंड अगदी चांगलं आहे का तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. आणि तिथला तुम्ही पाठीमागचा कट ऑफ काढून बघा, तिथल्या जागा पाहून बघा. या जागेमध्ये मित्रांनो गेल्या वर्षी जागेमध्ये किती फरक आहे आणि ह्या वर्षी जागेमध्ये किती फरक आहे, या जागेनुसार मित्रांनो कट ऑफ ठरत असतो. तर तुम्ही चांगल्या जागेचा अभ्यास करा, तुम्ही ग्राउंडची तयारी जोरात करा. कारण मित्रांनो बघा होत आहे तर तुम्ही ग्राउंड चांगलं मारा बघा, कारण तुम्हाला ग्राउंडला जर जास्त मार्क पडले मित्रांनो आणि तुम्हाला लेखीला 1-2 मार्क कमी जरी आले मित्रांनो तर तुमचे दोन्ही कंबाईन तुमचं ॲडजस्ट होऊन जाईल मित्रांनो आणि तुमची निवड होऊन जाईल. त्यासाठी मित्रांनो आपला होईल तेवढं ग्राउंडवर जास्त फोकस करायचा आहे, हे तुमच्या कायम लक्षामध्ये असू दे.
बस पढ़ाई पे फोकस करना है।
मित्रांनो आपल्याला कुठं काय प्रश्न विचारतील, कसा पेपर काही सांगता येत नाही. त्यासाठी आपली तयारी मित्रांनो मजबूत आणि एकदम जबरदस्त असली पाहिजे. ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार तर मित्रांनो आपल्याला लागायचं या उद्देशानंच आपल्याला तुम्हाला तयारी करायची आहे मित्रांनो. आणि स्वतःचं 100% मित्रांनो तुम्ही देत चला. उगाच असं अभ्यास करायचं म्हणून अभ्यास करायचा नाही मित्रांनो, आपल्याला 100% द्यायचे मित्रांनो. बघा तुमच्या स्वतः मनाला वाटलं पाहिजे की मी आज 100% दिलेला आहे मित्रांनो, मी स्वतः अभ्यास आज चांगल्या प्रकारे केलेला आहे. बघा लोकांना दाखवण्यासाठी आपला अभ्यास करायचा नाही मित्रांनो, स्वतः आपल्याला पोलीस बनायचं आहे, आपल्या आईवडिलांसाठी आपल्याला काहीतरी गोष्ट करायची आहे मित्रांनो, त्यांचं नाव आपल्याला छातीवर घेऊन मिरवायचं आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला पोलीस व्हायचं. बघा कोणी असं चार गोष्टी सांगतील मित्रांनो, या जिल्ह्यात फॉर्म भर, त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भर. बघा आपल्याला तसं काही करायचं नाही. बघा शेवटी निर्णय तुमचा मित्रांनो, पोलीस तुम्हाला व्हायचे. बघा तुमची लेखी चांगल्या प्रकारे होत आहे का, तुमचं ग्राउंड चांगलं आहे का मित्रांनो. जर तुमचं लेखी प्लस ग्राउंड मित्रांनो एकदम भारी आहे, एकदम टोटल तुमचं भारी होत आहे, तर तुम्ही कुठल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा मित्रांनो, तुम्ही लागू शकता. पण बघा शेवटी निर्णय तुमचा असतो मित्रांनो. लोकांचे सल्ले घ्या मित्रांनो, तुमच्यापेक्षा म्हणजे वडील कोणी असेल त्यांचे सल्ले घ्या, तुमच्या चांगल्या वरिष्ठ मित्रांचे सल्ले घ्या. पण बघा शेवटी सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो निर्णय तुम्हालाच घ्यावा लागणार आहे, कारण तुम्हाला पोलीस व्हायचं आहे मित्रांनो. ऐकावे जनाचे करावे मनाचे तुम्ही मंत्र ऐकले असेल मित्रांनो, त्यासाठी निर्णय तुम्हालाच घ्यायचा आहे. शेवटी बघा पोलीस झाला चांगला, जर तुम्ही योग्य जिल्हा निवड केला मित्रांनो तर तुमचं स्वप्न आहे मित्रांनो पूर्ण होऊ शकतं. बघा आपल्याला पेपर समजा ग्राउंडचा कट ऑफ किती जाईल, पेपरचा कट ऑफ किती जाईल यावर आपल्याला लक्ष द्यायचं नाही सध्या मित्रांनो. सध्या जास्त फोकस करायचं आहे फक्त मित्रांनो ग्राउंडवर आणि आपल्या लेखीवर मित्रांनो. बघा जाहिरात कधी आपल्याला काही माहीत नाही मित्रांनो, अजून फक्त GR आपल्यापर्यंत आलेला आहे. बघा त्यासाठी आपण अजून काय करू शकतो मित्रांनो, आपल्यामध्ये आपला कोणता इव्हेंट कमी आहे, आपण कोणत्या विषयामध्ये कमी आहोत हे आपल्याला सर्वात पहिले बघायचं आहे. बघा जाहिरात येणार आहे मित्रांनो, 100% माहिती आहे, GR तर आलेलाच आहे मित्रांनो. बघा तुम्ही जास्त प्रॅक्टिस केली, समजा तुम्ही उद्या भरती निघाली तर तुमची तयारी तेवढी झालेली आहे का मित्रांनो? नाही तर मित्रांनो सगळं आपल्याला टाईम आहे मित्रांनो, तुमचं नशीब चांगलं की मित्रांनो तुम्हाला टाईम भेटलेला आहे. तर मित्रांनो फॉर्म जर भरले तर काय काय जिल्ह्यांचे एका महिन्यातसुद्धा ग्राउंड त्यांनी घेतात मित्रांनो. त्यासाठी तुमचं मित्रांनो वेळ आहे आपल्याकडे, तर त्या वेळेचा एकदम फायदा करून घ्या मित्रांनो. वेळ आहे मित्रांनो, वेळेचा उपयोग चांगला करून घ्या, वेळ वाया घालू नका मित्रांनो. आणि बघा चांगली तयारी करा मित्रांनो आणि पोलीस तुम्ही झालंच पाहिजे मित्रांनो. बघा आपल्याला जर म्हणजे बघा युद्धाच्या काळामध्ये मित्रांनो आपल्याला एकदम असं मजबूतपणे लढायचं आहे मित्रांनो. आणि तुम्ही सध्या जर टाईम तुमचा वेस्ट करत असेल मित्रांनो तर युद्धाच्या काळात तुम्हाला मित्रांनो तलवारीला धार लावून तुमचा काय उपयोग होणार नाही मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला बघा आता सध्या तुम्हाला गाढव मेहनत करायची आहे मित्रांनो. बघा नंतर तुम्ही समजा पेपर झाला, तुमचं ग्राउंड झालं, तेव्हा जर तुम्हाला कमी मार्क आले तर तुम्ही तेव्हा मित्रांनो तुम्ही जेवढं समजा अभ्यास केला, तुम्ही जेवढं ग्राउंड केले त्याचं फळ तुम्हाला मिळणारच आहे मित्रांनो. तुम्ही जेवढा अभ्यास केला तुम्हाला तेवढंच लेखीला मार्क पडणार आहे. तुम्ही जेवढा ग्राउंड केले मित्रांनो, जेवढी ग्राउंडची प्रॅक्टिस केली तुम्हाला ते 41 मार्क आले मित्रांनो, तिथे जाऊन 43 तुम्हाला मार्क येणार नाही, तुम्हाला तिथे 41 मार्क पडतील समजा, असं असतं मित्रांनो. बघा तुमच्या कष्टाचं फळ मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही जेवढी तयारी करताल मित्रांनो तेवढेच तुम्हाला मार्क या परीक्षेमध्ये किंवा तुमच्या ग्राउंडमध्ये मिळणार आहे. त्यासाठी तुमची तयारी एकदम जबरदस्त ठेवा मित्रांनो. आपण कुठे कमी नाही पडलं पाहिजे. बघा आज जर तुमचं ग्राउंड चांगल्या प्रकारे होत असेल मित्रांनो तर अजून तुम्ही त्यामध्ये वाढवण्याचा प्रयत्न करा. तुमचे मार्क कसे वाढतील मित्रांनो. समजा तुम्हाला 41 जर मार्क आज पडत असतील मित्रांनो, तुम्ही 43 पर्यंत कसे गेले पाहिजे, किंवा ज्या मित्रांना 43 मार्क पडत आहेत त्यांनी 45 पर्यंत कसे गेले पाहिजे, या गोष्टीचा विचार करा. जाहिरात मित्रांनो कधी येईल काय असं तुम्ही विचार करत बसू नका, कारण आपल्याकडे वेळ आहे मित्रांनो. त्या वेळेचा एकदम तुम्ही चांगला वापर करून घ्या. बघा जाहिरात जर आली तर मित्रांनो पटपट फॉर्म भरून घेतील त्यांनी की लगेच, किंवा आपल्याला बोलवतील, काही सांगता येत नाही मित्रांनो. त्यासाठी बघा आपली आपली तयारी असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. बघा घोडा जर मैदानामध्ये उतरत असेल मित्रांनो तर सर्व त्याला तयारी करून उतरावं लागते मित्रांनो. त्यासाठी बघा आपण कुठं कमी पडायचं नाही आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करा, चांगल्या प्रकारे ग्राउंड करा. आणि बघा शेवटी जर तुम्ही जिल्हा निवड करताय मित्रांनो तर निर्णय शेवटी तुमचा अंतिम असला पाहिजे. बघा तुम्ही सल्ला तर सर्वांचा घ्या, पण निर्णय तुमचा अंतिम असला पाहिजे. आणि तुमच्या अंतिम निर्णयावर तुम्ही जर ठाम असाल मित्रांनो, पण त्या जिल्ह्यात तुम्ही पोलीस सुद्धा झालं पाहिजे मित्रांनो, एवढी मात्र गोष्ट आहे बघा. तर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा मित्रांनो. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.